नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Shri Nashik Darshan यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपण आलो आहोत आपल्या नाशिकच्या पंचवटीतील भांडी बाजारात आणि इथं अशोक मुरलीधर आंबेकर या दुकानावर इथं मिळतात पितळाचे आणि तांब्याचे भांडे. खूप व्हरायटी आहे इथं, देवाच्या मूर्त्या पण इथं खूप छान मिळतात. तर चला जाणून घेऊया यांच्या व्यवसायाबद्दल.
आम्ही या दुकानात खूप वर्षापासून, आधी आमचे सासरे सासूबाई यायच्या, आता आम्ही येतो इथं. खूप चांगल्या पद्धतीचे तांबे पितळाचे भांडे खूप चांगल्या. आता तर संक्रांत चालली आहे, तर हळदी कुंकासाठी पण खूप चांगल्या प्रकारचे भांडे इथे भेटतात आणि खात्रीशीर असतात, म्हणून आम्ही बेफिकर इथं येऊन खरेदी करतो.
आम्ही सराफ बाजारातला भांडी बाजार इथे आज आलेलो आहे. अमित भाऊंच्या दुकानात आम्ही दरवर्षी काही ना काही घेण्यासाठी येतच असतो. तर ह्यावेळेस तर त्यांच्याकडे अँटिकचं पीसेस खूप छान आलेले आहे. ते तर एकदम मनमोहक आहे आणि ते बघूनच असं वाटतं की आत्ताच्या आत्ता ते घेऊन जावं. ते अँटिक पीसाचं एक कलेक्शन छान आहे आणि मी आज मला वास्तुशांतीसाठी समय घेतलेला आहे. त्या समय पण अँटिकच घेतलेलं आहे मी, त्या मला खूप आवडलं आहे. यांच्याकडे तांबं पितळ अतिशय सुंदर आहे, एकदा जरूर भेट द्या.
मी अमित आंबेकर, अशोक मुरलीधर आंबेकर या नावाने आमचं दुकान आहे भांडी बाजारामध्ये. आमचा व्यवसाय हा पाच पिढ्यांचा आहे. मी आता बसतो ही चौथी पिढी आहे. हा जो आमचा मुलगा बसतोय हा पाचवी पिढी बसते. हा परंपरागत पिढीगत आमचा व्यवसाय आहे हा. आता याच्यामध्ये आता नवीन काळाप्रमाणे बदल होत होत आता काही अँटिक मूर्त्या वगैरे याच्यात आपलं खूप चांगलं आहे काम. आणि आता नवीन पितळी भांड्यांना सध्या खूप चांगली मागणी आहे. त्या ह्याच्या सगळे आपल्याकडे सर्व प्रकारचे चांगल्या क्वालिटीचे उत्तम दर्जाचे पितळाचे भांडे, तांब्याचे भांडे, देवाच्या मूर्त्या, अँटिक वस्तू, ता पूजेसाठी लागणारे तामण गडवा वगैरे सर्व साहित्य आपल्याकडे चांगल्या क्वालिटीमध्ये आपण गिरायकाला देऊ. आता मूर्त्यांमध्ये आपल्याकडे असं चांगल्या ही जी प्रभू रामचंद्रांची श्री रामलल्लांची मूर्ती आहे, याच्यामध्ये मोठ्या साईजची पण आहे आपल्याकडे. ही आता रामलल्लांची आहे, ही श्रीकृष्णांची आहे. श्रीकृष्णांमध्ये आपल्याकडे जवळपास सहा इंचापासून कमीत कमी अडीच फुटापर्यंत आपल्याकडे श्रीकृष्णांच्या पण मूर्ती आहे त्याच्यामध्ये. तसेच प्रभू श्रीरामचंद्रांच्या पण आहेत. इकडे गणेशांच्या पण मूर्ती जी आहेत आपल्याकडे छोट्या साईजपासून घरगुती सगळं तर मोठ्या साईजपर्यंत पण आपल्याकडे दोन फुटापर्यंत मूर्त्या या असतात आपल्याकडे. पितळी समईचा जो प्रकार असतो त्याच्यामध्ये मोराची असती, विना मो कळसाची असती. याच्यामध्ये पण आपल्याकडे साधारण सहा सात इंचापासून ते पाच फुटापर्यंत आपल्याकडे या सर्व दोन्ही प्रकारांमध्ये पूर्ण असतं.
आता हा काशाचा पारंपरिक सेट आहे.
हं.
याच्यामध्ये जेवण करण्यासाठी हा वापरला जातो.
हं.
याला फार शास्त्रीय कारण आहे चांगल्यातलं. पूर्वी ऋषीमुनी वगैरे आजही सर्व साधू संत जे आहे ते याच्यामध्ये जेवण करतात. याच्याने आपल्या शरीराला खूप चांगले फायदे होत असतात.
हं.
हा शंभर टक्के प्युअर काशामध्ये आहे.
हं.
त्याला मॅट फिनिशमध्ये पण येतो आणि एक पॉलिशचा पण येतो, दोन प्रकार येतात. हा मॅट फिनिशमध्ये आपण हे केलेला आहे.
थोडं प्राईस पण सांगत चला.
हो, साधारण याची किंमत आहे ही पस्तीसशे साडेतीन हजारापर्यंत जातो हा चांगल्या क्वालिटीचा पूर्ण. याच्यामध्ये दोन प्रकार येतात, एक साधा येतो आणि एक प्युअर काशाचा येतो.
हं. हं.
आपल्या नावाच्या दुकानाच्या आणि जे आज पिढी जात चालत आलेले त्या अनुषंगाने आपण जे आहे ते गिरायकाला पूर्णपणे प्युअरच देण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यामध्ये आता ही पितळीकडे आहे डेली यूजमध्ये. आता लोक ॲल्युमिनियम वगैरे स्टील काही वापरत नाही, आता सर्व पितळाच्या ह्याच्यातले. याला कलई वगैरे केलेली आहे, पूर्ण कलईसहित आहे ही. ही एक आता फुलं ठेवण्यासाठी एक उरळी म्हणून प्रकार येतो. आता ही थोडी अँटिकमध्ये आलेली, हिला वरती हत्ती वगैरे आहेत उरलीला, खाली त्याला पाय पण हत्तीचेच आहेत.
हं. हं.
हे फुलं ठेवा, याच्यामध्ये विदाऊट स्टँडमध्ये पण येतं. हे गायवासरूमध्ये अँटिकमध्ये प्रकार आहे आपल्याकडे. हा पण एक, याच्यामध्ये सर्व साईजेस असतात, छोट्या साईजपासून मोठ्या साईजपर्यंत सर्व साईज येतात.
हं.
ही तांब्याची हंडी आहे, हे याच्यामध्ये स्वयंपाक करण्यासाठी वापरली जाते. त्याची क्वालिटी जी आहे अतिशय उच्च दर्जाची आहे एकदम.
हं.
हे पूर्ण अखंडमध्ये आहे. ह्याच्यात जशी तांब्याची आहे तशीच पितळामध्ये पण आहे. जी आहे त्याप्रमाणे ही पितळाची पण आहे. याला पण आतून कलई वगैरे केलेली आहे आणि हे सर्व नवीन कोऱ्या पत्र्यापासून अखंड पत्र्यामध्ये बनवलेली आहे ती. त्याची क्वालिटी एकदम चांगल्या प्रकारची आहे त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये त्याच्यानंतर आपल्याकडे देवपूजेचं तामण आहे. त्याच्यामध्ये साईजेस येतात छोट्या साईजपासून मोठ्या साईजपर्यंत. त्याच्यामध्ये आपली एक स्पेशालिटी आहे, आपले स्वतःचे कारागीर्स आहे. आपण त्याच्याकडनं आता हे अँटिक प्रकार आहे, हा पूर्ण हाताने बनवलेला आहे, कमळ तामण आहे, पूर्ण हातोडीचे ठोके वगैरे सर्व दिसतील. हे आपण स्वतः आपल्या कारागिरांकडनं बनवतो. त्याला हॉलमार्क येतो nashikचा. याची क्वालिटी एकदम चांगल्यातली येते, पूर्ण हात घडायचं, याला मशीन वर्क कुठेही नाही. त्याच्यामध्ये हे गिफ्ट करायला आणि घरामध्ये ठेवण्यासाठी खूप सुंदर वस्तू आहे. हे पितळी तबक येतात अशा प्रकारचे, याच्यामध्ये सर्व साईज येतात पूर्ण पितळाचे. हे आंघोळीसाठी तांब्याचं गंगाळ आहे. आता सर्व परत आपल्या जुन्या याच्याकडे सर्व लोक वळत चालले. प्लास्टिकच्या बादलीमध्ये आता शक्यतो कोणी आंघोळ करत नाही. पूर्वज जे आपले तांब्याच्या गंगाळात आंघोळ करायचे त्याप्रमाणेच आता सर्व याच्यातच आंघोळ करायला लागले. त्यामुळे यालाही चांगल्या प्रमाणात मागणी आहे तांब्याच्या गंगाळात आंघोळ करण्यासाठी. याच्या याच्यासाठी सोबत एक आंघोळीला तांब्या पण घेतात सर्वजण. अंदाजे याची किंमत तीन हजाराच्या साडेतीन हजाराच्या दरम्यान जाती प्युअर तांब्यामध्ये चांगल्या क्वालिटीचं. असा एक तांब्याचा जग आहे, याला बेडरूम जार म्हणतात. हे पाणी पिण्यासाठी लोक चांगले घेतात. याच्यामध्ये असं आहे, रात्री भरून ठेवलं, याला झाकणाला ग्लास केलेला आहे, याच्यात ओतून आपण पाणी पिऊ शकतो आणि पुन्हा ठेवू शकतो. सकाळी सकाळी तांब्याच्या भांड्यातलं पाणी पितात, त्याच्यासाठी याला चांगली मागणी आहे. याची अंदाजे किंमत सहाशे रुपये आहे.
याच्यावर भगवान विष्णू आणि ल लक्ष्मी मातांचं हे का कोरीव काम काढलेलं आहे. हा वाचतो सुद्धा आणि हा देवाचा अभिषेक करताना पूजेसाठी वापरला जातो. याच्यामध्ये दूध वगैरे टाकून देवाला अभिषेक केला जातो आणि पूजा झाल्यानंतर शंखनाद पण करता येतो याचा. हा पूर्ण अँटिकमध्ये चांगला आहे.
आम्ही सगळे आयुर्वेद हॉस्पिटलमधनं आलेलो आहोत, गणेशवाडी आयुर्वेद हॉस्पिटलमधनं. दरवर्षी आम्ही अमित भाऊंच्या दुकानात येत असतो. इथे सगळे तांब्या पितळाचे वस्तू सगळ्या ओरिजिनल आणि स्वस्त होलसेल भावात मिळत असतात. सध्या आम्ही हळदी कुंकवासाठी गाय वासरू घेतलेलं आहे. भाव पण छान असतो, म्हणजे रिजनेबल देत असतात, म्हणून आम्ही दरवर्षी ह्या दुकानात भेट देत असतो. सर्वांनी भेट द्याव्या असं आम्हाला पण वाटतं.
इकडे असा मंदिराचा घंटा देखील उपलब्ध आहे. धार्मिक कार्यासाठी किंवा मंदिरासाठी हा घंटा वापरतात. याच्यात आपल्याकडून एक किलोपासून ते एकशे एक किलोपर्यंत घंटा रेडी असतो. क्वालिटी अगदी प्युअर आहे आणि मालही चांगला मिळेल तुम्हाला. हा आहे पितळाचा गजंत लक्ष्मी हत्ती. ह्या हत्तीवर सगळे शुभचिन्ह वगैरे का काढलेले असतात. हे देव आपल्या देवघराच्या बाहेर किंवा मंदिराच्या बाहेर उत्तर दिशेला तोंड करून ठेवतात. याच्या मागे शास्त्र आहे. याच्यात लहान साईजपासून तर अगदी आपल्या तीन ते चार फुटापर्यंत हत्ती आपल्याकडे रेडी असतात. त्याचप्रमाणे असा घोडा देखील आहे. हा घोडा आपल्या मंदिरात किंवा शोपीससाठी घरगुती हा अतिशय सुंदर दिसतो व हेही लोक खूप भरपूर प्रमाणात घेऊन जातात आपल्याकडून. अशा प्रकारचे त्रिशूळ आहे. आता हे साधारण सव्वा दोन फुटं त्रिशूळ आहे. याच्यामध्ये आपल्यापासून पाच इंचापासून ते अगदी दहा फुटापर्यंत त्रिशूळ आपल्याकडे रेडी असतं व याची पितळाची क्वालिटी अति उत्कृष्ट आहे. आपल्याकडून लांबून लांबून लोक, महाराष्ट्राच्या अगदी बाहेरून सुद्धा आपल्याकडे लोक ह्या वस्तू सगळ्या घ्यायला येत असतात. आता शिवरात्री येत आहे तर शिवरात्रीला म्हणा, श्रावणाला म्हणा, आपल्या महादेवाच्या पिंडीवर ठेवायला अशा प्रकारचे नाग याच्यामध्ये हा सगळ्यात लहान साईजचा आहे. याच्यामध्ये मोठ्यात मोठ्यात तांब्यात किंवा पितळात दोन्ही याच्यात आपल्याकडे उपलब्ध आहे नाग. आणि त्याचप्रमाणे शंकराच्या पिंडीवर ठेवायला असे मुकुट्स येतात. याच्यामध्ये पण भरपूर प्रकार आहे. त्याच्यामध्ये पण छोट्या साईजपासून तर मोठ्या साईजपर्यंत सगळ्या साईज आपल्याकडे उपलब्ध मिळतात. असे टाळ किंवा मंजिऱ्या या भरपूर प्रमाणात आपल्याकडे घेतल्या जातात. वारकरी लोक म्हणा किंवा अशा घरगुती आरतीसाठी म्हणा, याचा भरपूर प्रमाणात विक्री केली जाते. आपले जग जग आणि चार ग्लासचा सेट आहे. तांब्याच्या हंड्यातलं पाणी पिलं का शरीरातली उष्णता निघून जाते. सर्व गोष्टी म्हणजे ब्लड सर्क्युलेशन वगैरे चांगलं होतं, त्यासाठी हा सेट भरपूर प्रमाणात विकला जातो. आणि याच्यात अजून भरपूर पॅटर्न्स आहे, क्वालिटी, डिझाईन हे सर्व आपल्याला बघायला भेटेल, ते पण एकदम योग्य दरामध्ये आणि क्वालिटी चांगली येणार. आता हा कासव दिवा आहे, हा अँटिक म्हणून आहे. याच्या कासवावर सगळी हाताने एकदम अशी छान अशी डिझाईन केलेली व याच्यावर पंती ठेवलेली, याला कासव दिवा म्हणतात किंवा कोणी शंकर स्टँड म्हणून पण याचा वापर केला जातो. आता हा वॉल पीसचा घराच्या बाहेर पितळी सूर्य लावायला, याच्यात पण तुम्हाला साईजेस लहान मोठ्या सगळ्या बघायला मिळून जातील. आता आहे अँटिक लटकन दिवा.
या दिव्यामध्ये वरती मोर, मध्ये दिवा आणि खाली घंटी असा सुंदर डिझाईन केलेला हा दिवा आहे. हा तुम्ही हँगिंग वगैरे देवाऱ्याच्या साईडला किंवा एंट्रन्सला वगैरे हा लावू शकता. हे अशा प्रकारचे दरवाजावर लावायचे गणपती येतात. ह्याच्यात पण भरपूर वेगवेगळ्या प्रकारच्या सायझेस किंवा पॅटर्न्स येतात. आता हा पंख्याच्या आकाराचा गणपती बनवलेला आहे, म्हणजे अशा पंख्याचा आकार केला आहे त्यात गणपती, हे साईडने गणपतीचे पिलर और मागून पण बघू शकता तुम्ही, एकदम सुंदर असा आहे.
यांना दीपलक्ष्मी म्हणतात किंवा welcome lady म्हणतात. या दरवाजाच्या समोर आपण हॉलमध्ये ठेवू शकतो किंवा देवघराच्या बाहेर ठेवू शकतो. याच्यामध्ये सायझेस आहे सहा इंचापासून ते अडीच फुटापर्यंत आहे. याच्यामध्ये तीन पॅटर्न्स येतात वेगवेगळे, ते पण आपल्याकडे सर्व योग्य दरात अवेलेबल आहे. हे पितळीचे पातेले आहेत. याच्यामध्ये आपण सत्यनारायणाचा प्रसाद करण्यासाठी, रोजच्या भाजी करण्यासाठी, याच्यासाठी सर्व याचा वापर केला जातो. याच्यामध्ये अगदी छोट्या साईजपासून चहाचे ते वरणाच्या पातेल्यापासून पूर्ण घाट घेण्याच्या साईजपर्यंत अडीच पायल्यापर्यंत पातेलं आपल्याकडे अवेलेबल आहे योग्य दरात. आणि हे पूर्ण पारंपरिक आपल्या nashik पितळात आपण बनवलेले, परंपरागत आपले जे कारागीर आहेत त्यांच्याकडनंच बनवून घेतो आजही आपण. त्याला nashik घाट हंडा म्हणतात. हा आपल्या nashikचा बनलेला जातो, त्यामुळे त्याला नावच nashik घाट हंडा आहे. हा लग्नांमध्ये आयरात द्यायला, कोई चीर कन्यादान याच्यासाठी आणि घरात पण आपलं वापरण्यासाठी, पाणी पिण्यासाठी पण. आता याच्यात आधुनिक पद्धत म्हणून त्याला आता असं आलेलं आहे की याला जोड नाही आहे. याच्यामध्ये दोन आकार आलेले आहेत. आता हा नवीन आधुनिक पद्धतीचा आलेला आहे, याला जॉईंट नाही आहे आणि हा आपला nashik घाट याला दोन जॉईंट येतात. आणि त्याच्यामध्ये एक आपल्याकडे तांब्या, त्याच्यामध्ये एक हे तांब्याचं तपेलं पण आहे, हे पण आता पूर्ण अखंडमध्ये आपण बनवून घेतलेलं आहे. खेडेगाव आहे, आजही खेडेगावांमध्ये लग्नामध्ये स्वयंपाक किंवा सप्त्याचा स्वयंपाक याच्यामध्येच आज अन्न शिजवलं जातं, वरण भात याच्यातच केला जातो. हे पण आपल्याकडे आहे, परंपरागत आपल्याकडे मिळत असल्यामुळे आज आजोबा पंजोबांपासून त्या गावातल्या आजोबा पंजोबांपर्यंत आमच्याकडे याचं वळण बांधलेलं आहे. हे आजही आम्ही ते वळण टिकवून ठेवलेलं आहे आणि एवढं सर्व कारागीर सांभाळून आज ही एवढी मोठी वस्तू आम्ही रेडी ठेवतो. तांब्याचा बंब हे आजही खेडेगावामध्ये वापरला जातो, बऱ्याच ठिकाणी मळ्यांमध्ये वापरला जातो, तिथे सरपणाची सोय वगैरे असते त्या, आणि हे आपल्याकडे मिळतं ही सर्वांना माहिती असते आणि आपण आपल्या कारागिरांकडनं हे आजही आपण बनवून ठेवतो सर्व.
नमस्कार. आजकाल पितळाच्या भांड्यांचा क्रेज खूप वाढलेला आहे आणि पितळाची भांडी आणि तांब्याची भांडी आरोग्यासाठी खूप महत्त्वाची आहे असं डॉक्टर लोक सांगतायत. म्हणून ॲल्युमिनियम किंवा स्टील हे जवळजवळ आता बाद होतं आहे आणि हे सगळं कलेक्शन एकाच दुकानात, अशोक मुरलीधर आंबेकर असं आमच्या या नावाने हे जे दुकान आहे, या दुकानात स्वयंपाकाची भांडी, अगदी पितळीचा तवा, पितळीचा कुकर किंवा डेचकी हे सगळं साहित्य कलईसह आपल्या दुकानात उपलब्ध आहे. बघा, हा पितळाचा डबा जर बघितलं तुम्ही तर ह्यालासुद्धा आतून कलई केलेली आहे आणि ठोक्याचा आहे, पारंपरिक आहे, पितळ शुद्ध आहे, मटका आहे पाण्याचा, ह्याच्यात ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं आणि हीटसुद्धा आपली बाहेर पडत असते शरीरातली. तर अशा अनेक उपयुक्त गुणांनी असं हे तांबा आणि पितळाचं कलेक्शन ह्या दुकानात आहे. पितळाची आता नवीन डिनर सेट पण आलेले आहेत, जे की आम्ही तुम्हाला सगळं इथं आल्यावर दाखवू शकतो. तर नक्की एकदा सगळ्यांनी अशोक मुरलीधर आंबेकर या शॉपला भेट द्या आणि चांगल्या चांगल्या दरात आम्ही तुम्हाला ते उपलब्ध करून देऊ, ही विनंती.
आणि आपल्या इथे जसे शिवाजी महाराजांच्या मूर्त्या देखील चांगल्या स्वरूपाच्या भेटतात. आता ही एक साईज आहे, याच्यामध्ये लहान मोठी सगळ्या साईज, घोड्यावर बसलेली म्हणा किंवा सिंहासनावर बसलेली बघा, या सगळ्या साईज मिळतात. तसेच आपल्याकडे सर्व महापुरुषांच्या मूर्त्या मिळतील, जसे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर झाले, महात्मा झाले, शाहू झाले, या सगळ्यांच्या मूर्त्या आपल्याकडे पितळाच्या स्वरूपात उपलब्ध आहेत. तसेच आपले बुद्धांच्या मूर्त्या झाल्या, अजून बरंच काही बालाजी झाले किंवा आपले <clears throat> हत्ती झाले, हे स सर्व आपल्याकडे योग्य दरात मिळतात.
मित्रांनो, आपल्या पंचवटीतील गंगा गोदावरी घाटापासून या भांडी बाजारात शिरताच श्री बालाजी मंदिराच्या अगदी समोर आहे हे दुकान.
इथे आम्ही पूर्वीपासून येतोय. आम्ही पहिले पण इथं तांब्याचे हंडे वगैरे असे घेतलेत आणि आता आम्ही कासेच कासेचं ताट हे घेतलेलं आहे आणि कायम इथं तांबेकरांच्या दुकानातच आम्ही येतो. आम्ही तांबेकर.
म्हणजे अमित आंबेकर ह्या दुकानात नेहमी येतो. आज मी प्रसादासाठी पातेलं घेण्यासाठी आले. इथे मूर्ती किंवा समई खूप छान भेटते.
आपल्या इथे लहान मुलांचा खेळणी सेट आहे. हा रुखवंतात बरेच जण लग्नामध्ये वापरतात, कुणी कुणी हट्टाने खेळायला सुद्धा घेतात. आणि हा प्युअर पितळाचा असल्यामुळे याच्यामध्ये फॅन आहे, बंब आहे, बादली, ठोक्याचे डब्बे, परात वगैरे सर्व आहे. तुम्ही बघू शकता तिकडनं कुकर आहे, या साईडने पूर्ण चमचा आहे, कढई आहे, हे पूर्ण पितळाचं आहे.
नमस्कार. पूर्वी जशी पितळी भांडी रोजच्या घरगुती वापरात होती तशी आता देखील लोक पुन्हा वापरता. हे मी तुम्हाला दाखवत आहे की हे तुम्ही चहाचे पातेलं म्हणून वापरू शकता. यात चहा बनवला आणि ठेवला की थोड्या वेळाने तो घेतला की याच्यातला चहा खरंच खूप छान लागतो. आमच्या दुकानात अशी पूर्वीची पारंपरिक जी भांडी आहे ती येथे मिळता. तुम्ही बघू शकता देवाच्या मूर्ती वगैरे पण सुरेख आहे. त्यांची चेहरा वगैरे हसरा, त्यांचे फीचर्स किती सुंदर आहे. देवाचे डोळे, नाक, चेहरा, असं देवाच्या मूर्ती, शंख आहे देवाचा, बाकीचं पूजा उपकरण जे असता ते पण मिळतात. आणि रोजच्या स स्वयंपाकाची भांडी जी आहे, किचनमधलं आपलं सामान, ते पण आता तुम्ही पुन्हा न नव्याने पि पूर्वीप्रमाणे वापरू शकता. ती सर्व भांडी तुम्हाला आमच्या दुकानात मिळतील. दुकानाचं नाव अशोक मुरलीधर आंबेकर. हे पण एक लग्नाच्या वेळेस जे माप ओलांडतात नवरी, त्याच्यासाठी तुम्ही यूज करू शकता. दिसायला फोटोमध्येही हे खूप छान येईल. हे जेव्हा तुम्ही ठेवाल तेव्हा ते फोटोमध्येही सुंदर येईल, त्याच्यामुळे याचा वापर जरूर करा. धन्यवाद.
आता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्या दुकानामध्ये सर्व तांबो पितळाचे रोजच्या वापरासाठी लागणारे भांडे, देवपूजेसाठी लागणारे भांडे हे चांगल्या प्रतीची चांग उत्तम दर्जाची हे आपण सर्व तयार केलेले आहेत. याच्यासाठी तुम्ही एकदा अवश्य आपल्या दुकानाला भेट द्यावी ही आपल्याला नम्र विनंती हात जोडून.
तर मित्रांनो, आपण पाहिलं आपल्या पंचवटीच्या भांडी बाजारातील अमित आंबेकर यांचं अशोक मुरलीधर आंबेकर हे दुकान. खूप छान व्हेरायटी इथं आपल्याला पाहायला मिळाली तांब्याच्या आणि पितळाच्या भांड्यांची, पूजा साहित्य, देवाच्या मूर्त्या आणि रोजच्या वापरातील स्वयंपाकघरातील भांडेही खूप छान इथं आपल्याला पाहायला मिळाले. तर जर या प्रकारच्या भांड्यांची जर खरेदी करायची असेल nashikमध्ये तर पंचवटीच्या भांडी बाजारात या दुकानाला नक्की भेट द्या. अशाच प्रकारे आपण आणखीनही एक्सप्लोर करणार आहोत आपल्या nashik शहरातील जुने पारंपरिक व्यवसाय. बघत राहा Shri Nashik Darshan, सबस्क्राईब करा आणि आपण भेटूया लवकरच. धन्यवाद.